दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता उन्हाळ्याचाच बघा किती पाऊस आलेला आहे, मरणाचा पाऊस आहे. अभि पाऊ आलाय, पाऊ बाहेर बघ कसला पाऊस आलाय, बघ पाऊ आलाय, पाऊस आलाय, पाऊस बघ ना, बघ किती पाऊस आलाय. आओ काय बघ ना कसला पाऊस आलाय, लय आलाय पाऊस.
गाडा पडत्यात पाऊस पर, गाडा पडत्यात इतकं वादळ आणि ते सुटलंय.
नाही अजून <laughs> गारा नाही पडत अजून. बघ कसला पाऊस येतोय अभि, बघितला का?
बघा गारा.
खाली नको उतरू लय, खाली उतरू नको भिजायची पावसात. बघ बघ कसला पाऊस यायला लागलाय. हा अरे लय यायला लागलाय ना पाऊस, आहे का? बघ जोरदार आलाय पाऊस आणि कसा. बघा दुपारीच मरणाचा पाऊस यायला लागलाय, तुम्ही बघू शकता, आहे का?
सकाळ धरून पाऊस आहे.
सकाळ धरून पाऊस आहे ना,
हा,
बघा
मासं कोणते गुरं पाणी पाजायला नाही गेले तर नाही गेले.
असा पाऊस यायला लागला. हौद पण भरल लवकरच. पाऊस बघ ना कसा येतोय. हा हो, आता आपल्या बोरला पाणी येणार आहे का नाही?
ते बघा तिकडे गारा, बघा गारा, खोट वाटतंय बघा गारा.
बोरला नाही अजून गारा नाही पडत, पडते ना थोडा वेळ.
पडत्यात पडत्यात, थोडं थोडं पडत्यात.
नाही अजून कुठे पडतात गाळा? होय अभि, अभि आपल्या बोरला आता पाणी येईल आहे का नाही? तुला थंडी वाजते का? थंडी वाजते तुला? नाही पाऊस येतोय का? तुम्ही बघू शकता बघा आता पाणी पण वाहायला लागलंय पार पूर्ण गरजत आहे आणि चांगला पाऊस चालू झालेला आहे.
घरातून पाणी निघलेलं आहे.
बघ ना, बघ ना इकडे, ठीक आहे. आपलं टिपाड भरलंय तिथं ठेवलेलं हो का, पूर्ण टिपाड भरलंय आहे का पाण्याने. आता पाऊस आल्यापासून पुढं आहे का नाही?
असं पाऊस आहे, असं असं एखाद्याच्या
नाही अगोदर अगोदर हिकून येत होता, आता हिकून यायला लागलाय. हा
इकडून कुणा
बघ ना मग टिपाड टिपाड बघ तिकडे कसं भरलंय. हा
इकडं कुणाचे तोंड असते ना घराचे, ते अख्ख्या घरात पाणी शिरलं असेल.
बघ ना, बघ ना दाखव, टिपाड भरलंय पूर्ण आहे का? भरलंय का पूर्ण भरलंय?
पुन्हा
आ पावसाळ केलंय ना, आहे का?
अयो कशा होते?
आता जे जे बोर
किती किती पाऊस झालाय?
जे जे बोर बंद ते पडले ते सगळ्या बोरला पाणी येईल.
कि हो.
तळ्याला त्याला पाणी येईल. लय पाऊस झालाय.
हो. होय अभि,
पार रानात ढवस असले.
पडचीन पुढं,
काय?
पडचीन पुढं.
रानात ढवस असले ते बघा तिकडं ढव.
कुठं?
ते बघा केवढा ढव आहे.
हा का? हा,
केवढा ढव झालाय.
भरलंय पूर्ण.
असं पाणी साचलं.
पलीकडं तर लय भरलंय. इकडं इकडे इकडे लय पाणी साचलंय. ठीक आहे, पूर्ण वावरात पाणीच पाणी झालंय.
पाऊस लय झालाय.
हे काय पूर्ण भरलंय.
पाऊस लय झालाय.
आहे का?
पाऊसच इतकाय म्हणल्यावर. पार.